ब्रह्मकमळ झाडाचे वास्तुशास्त्र, योग्य दिशा व पाळा हे नियम. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण ब्रह्मकमळ या झाडाविषयी थोडी माहिती जाणून घेणार आहोत. फूल हे प्रत्येकालाच आवडत असतं, त्यामुळे आपण आपल्या घरी वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या रंगाचे फुलाचे झाड लावत असतो. त्यामध्येच एक म्हणजे ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळ हे एक आकाशीय फूल आहे जे वर्षातून फक्त एकदाच उमलते. हे फूल खूप शुभ मानले जाते आणि त्याचे अनेक औषधी फायदे देखील आहेत. ब्रह्मकमळ हे झाड प्रत्येकाच्याच घरी असतं, पण सावधान, कारण याची योग्य दिशा आपल्याला माहीत नसते. ब्रह्मकमळाचे झाड आपण योग्य दिशेला आणि योग्य जागेवर ठेवले तरच त्याचे फायदे आपल्याला आहेत, नाहीतर आपल्याला याच्यामुळे आपल्या आयुष्यात नुकसान होऊ शकते. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. आपल्या घरात भांडणे क्लेश होऊ शकतात. त्यामुळे हे झाड योग्य दिशेला ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग जाणून घेऊया या झाडाची योग्य दिशा आणि त्यामागील वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रानुसार ब्रह्मकमळ या झाडाचे फायदे आणि तोटे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वास्तुशास्त्रानुसार ब्रह्मकमळ आपल्या घरी असणे खूप शुभ मानले जाते, पण जेव्हा याला योग्य दिशेला ठेवू तेव्हा आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास जाणवतो. ब्रह्मकमळ हे नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेलाच ठेवले गेले पाहिजे. ज्यांना शक्य असेल त्यांनी ब्रह्मकमळाचे झाड हे घराच्या मध्यभागी ठेवावे, कारण असं केल्याने साक्षात ब्रह्मदेवाचा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो. ब्रह्मकमळ घरात ठेवल्याने आपलं नशीब चमकते आणि सदैव देवांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. जर आपण घरामध्ये ब्रह्मकमळ ठेवले तर आपण रोज त्याची हळदी कुंकू लावून पूजा केली पाहिजे आणि त्याला सकाळ संध्याकाळ एक तुपाचा दिवा देखील लावला पाहिजे. याने ब्रह्मदेवाची सदैव आपल्या घरावर कृपा दृष्टी राहते. ईशान्य कोपऱ्यात देवांचा वास असतो, त्यामुळे ईशान्य कोपऱ्यात ब्रह्मकमळ ठेवणे खूप शुभ मानले गेले आहे. ईशान्य कोपरा हा पाण्याशी निगडीत आहे. जर आपण घराच्या ईशान्य कोपऱ्याला ब्रह्मकमळाचे झाड लावले तर आपल्या घरामध्ये पाण्यासारखा पैसा वाहत येतो. ज्यांच्या घरी ब्रह्मदेवाचे फूल फुलते तिथे सदैव लक्ष्मीचा वास असतो. वास्तुशास्त्रानुसार ब्रह्मकमळाच्या फुलाचे महत्त्व अधिक आहे. घरात ब्रह्मकमळ लावल्यास कधीच धनाची कमतरता भासत नाही आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव सोबत राहतो. ब्रह्मकमळ झाडाविषयी पाळायचे काही महत्त्वाचे नियम. एक, ब्रह्मकमळ आपल्या घराच्या अशा जागेवर ठेवावे की तिथे कोणाचा पाय लागणार नाही आणि ब्रह्मकमळाच्या झाडासमोर चप्पल देखील काढू नये.
दोन. मासिक धर्मामध्ये स्त्रियांनी ब्रह्मकमळाच्या झाडाजवळ जाऊ नये आणि या झाडाला पाणी देखील टाकू नये. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातल्या इतर व्यक्तींनी झाडाला पाणी टाकावे, कारण ब्रह्मकमळाचे झाड साक्षात ब्रह्मदेवाचे रूप आहे. तीन. ब्रह्मकमळाचे फूल उमलल्यानंतर लगेच त्याची पूजा करून महादेवाला किंवा विष्णू भगवान यांना अर्पण करावे. चार. ब्रह्मकमळाच्या झाडाला नेहमी स्वच्छ पाणी टाकावे. खराब झालेलं पाणी, गाय किंवा कुत्र्याचं उष्ट पाणी टाकू नये, याने महादेव आणि ब्रह्मदेव नाराज होतात. पाच. ब्रह्मकमळाच्या झाडाला कधीही घराच्या दक्षिण दिशेला आणि घराच्या आग्नेय दिशेला ठेवू नये, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. सहा. ब्रह्मकमळ कधीही घराच्या टेरेसवर ठेवू नये. सात. ब्रह्मकमळाच्या झाडाला बाहेरून आणलेले रासायनिक खाद्य टाकू नये, असे केल्याने ब्रह्मकमळाचे झाड हे काळपट पडते. आठ. ब्रह्मकमळाच्या झाडाला लावल्यापासून तीन ते चार वर्षांनी फूल येते, त्यामुळे आपण त्याला उपटून फेकू नये. फूल येण्यासाठी लावण्यापासून तीन चार वर्ष वाट पाहावी. नऊ. ब्रह्मकमळ उमलल्यानंतर रात्री बारा वाजेच्या आतच पूजा करणे शुभ मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.